NRBCचा एक विषय राहिला. अध्यक्ष महोदय,
कृषी विभागाच्या दोन तीन योजना सोडल्या तर सर्व योजना आता ऑनलाईन झालेल्या आहेत.
NRBCचा पाण्याचा महत्वाचा विषय लगेचच गुंडाळला. तुम्ही पण कोणीकडे तर जोपर्यंत बाहेर जाऊन आला. NRBCचा मुद्दा इतका मोठा आहे, दोन तालुक्यात हजारो लाखो शेतकरी आहेत.
अध्यक्ष साहेब,
त्याच्या 5 मिनिटं सुद्धा वेळ तुम्ही एखाद्या छोट्या ग्रामपंचायतीवर 2 तास मीटिंग होती आहे.
फाटे साहेब ऐका ना, फाटे साहेब.
आणि दोन तालुक्याच्या पाण्यावर 5 मिनिटं होत नाही.
ऐका ना फाटे साहेब. ऐका ना फाटे साहेब, तुमचा विषय घेतो मला.
एक मिनिट.
अध्यक्ष महोदय.
हो अध्यक्ष, जरा एक मिनिट.
ते पाठीमागच्या महिला ते अधिकारी आहेत का कोण आहेत?
कृषी विभागाचे.
सगळे अधिकारी आहेत का?
महिला कोण आहेत त्या?
माझं मत आहे आबा.
माझं म्हणणं आहे त्यांना जाऊ द्यावं घरी. हा, तुम्ही जाऊ द्या. तुम्ही महिला घरी जावा, महिला सगळ्या घरी जावा.
महिला अधिकारी जे आहेत त्यांनी घरी गेलं तर चालेल.
महिला अधिकारी सगळ्या घरी जावा. आता आमच्यापाशी महिला
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
शिरगाव ग्रामसेवक, शिरगाव ग्रामसेवक, शिरगाव. 2 मिनिटं, 2 मिनिटं झालं, कळालं विषय. ऐका अध्यक्ष, आपण आहे ना NRBC चे अधिकारी डेप्युटी इंजिनियर नसल्यामुळं ही मुलं आहेत त्यांना बोलून काय उपयोग होणार नाही. तर आमदार साहेब, आपण डॉक्टर साहेब, आपण आहे ना त्यांना बोलवून घेऊन एक बैठक घेऊ. कारण काय होणार आहे, या पोरं काय आपल्याला उत्तर देऊ शकणार नाही.
कालवा सल्लागार मध्ये तुम्हीच मांडा.
मांडतो.
दोन्ही तिन्ही चारही आमदार. ही अधिकारी आपल्याला नको आहे.
1 तारखेला आपली बैठक आहे.
की दोन ठिकाणी चार्ज आहे, तो माणूस काम करत नाही हवा.
तीन ठिकाणी आहे.
दोन तीन ठिकाणी आहे. आणि NRBC इथले जे अधिकारी आहेत ना, ही इथं बसून हॉटेलमध्ये हे आईस करते ती, तिथं खासगी गाडीला फक्त लावते ती कामाला. पाण्याचं नियोजन नसतंय, काय नसतंय. NRBCचा अत्यंत गंभीर प्रश्न आहे.
100% आम्हाला पण मान्य आहे. ऐका ना अध्यक्ष, आम्ही ह्याच्यावर बरं का, मी प्रत्येक वेळी आहे आग्रही. आम्ही उद्याच्या 1 तारखेला NRBC ची बैठक आहे, आम्ही त्या बैठकीत हा विषय मांडतो आणि त्याबाबत अधिकारी घेतो दुसरा, आणि त्यानुसार आपण त्याची एक आढावा बैठक घेऊ आणि तुम्हाला आपण एकत्र बसून करू.
ठीक आहे, तेवढा कॅनलचा अस्तारीकरणाचा प्रश्न तेवढा मांडा.
100% मांडतो, 100% मांडतो.
विधानसभेमध्ये आपण मांडणार आहोत.